श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण आज संध्याकाळी सगळेजण मिळून होळी पेटवणार आहोत, होळी साजरी करणार आहोत. तर होळी झाल्यानंतर होळीची जी राख असते तर ती तुम्हाला एके ठिकाणी ठेवायची आहे, एके ठिकाणी तुम्हाला फेकायची आहे. होळीच्या राखीचे खूप अद्भुत उपयोग आपल्याला करून घेता येतात. होळीची राख ही खूप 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 शुभ असते. आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडवून आणण्यासाठी होळीच्या राखेचा उपाय केला जातो. तर होळीच्या राखेपासून तुम्हाला काय उपाय करायचे आहे आणि ती कुठल्या जागी ठेवायची आहे ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. बघा, होळी दहनानंतर आता आज आपण संध्याकाळी होळी साजरी केल्यानंतर घरात आपण बघा घरात गेल्यानंतर थोड्या वेळाने म्हणजे रात्री पण ती होळी गरम असते, ठीक आहे. तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती होळीची जी राख आहे ती तुम्हाला आणायची आहे आणि त्याबद्दल अतिशय एक प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये किती पण मोठ्यात मोठ्या अडचणी असतील, संकटं असतील, दुःख असतील, तर तुमच्या घराला कोणाची नजरबाधा झालेली असेल, घरामध्ये पैशाची कमतरता, आर्थिक अडचणी, त्यानंतर आजारपण चाललेलं असेल, कोणत्याही प्रकारच्या अडचणी असल्या तरी पण तुम्हाला या होळीचा रा होळीच्या राखेचा उपाय करून तुमच्यावरचे संकट, तुमच्यावरचे दुःख जे आहे ते दूर करण्यासाठी तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे मी तुम्हाला सांगते, आजचा दिवस खूप प्रभावी आहे. होळी पेटवून तिची पूजा केल्यानंतर आपल्या आयुष्यातल्या वाईट गोष्टी, नकारात्मकता, आपल्यातील अवगुण, वाईट अवगुण, घरातील वाईट गोष्टी यांचा आपण नाश करत असतो. होळीसोबत त्या जळून खाक होतात, म्हणून आपण होळी साजरी करत असतो. आणि आता होळी कशी साजरी करायची आहे हे पण मी तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की बघा. होळीच्या दिवशी जमतील तेवढे उपाय करा, अतिशय प्रभावी उपाय आहे. मागच्या तीन ते चार दिवसामध्ये मी तुम्हाला बरेचसे उपाय शेअर केलेले आहे, नक्की ते उपाय करा. अगदी सोपे सोपे उपाय आहे, पण त्याचा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप फायदा होईल. आता होळी झाल्यानंतर होळीची जी राख असते तर ती सुद्धा खूप महत्त्वाची असते. होळी पेटवल्यानंतर ती जेव्हा शांत होते, म्हणजे ती राख जेव्हा ती थंड होते, बघा काही काहींची होळी दोन दोन तीन तीन दिवस चालते, तर अशा वेळेस तुम्ही साईडची जी थोडीशी राख असते तर ती लक्षात ठेवा. होळीची राख उचलताना ती अतिशय अलगदपणे उचला, गरम गरम असते तर हात वगैरे भाजेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, ठीक आहे. तर थोडीशी राख जी आहे ती तुम्हाला घरी आणायची आहे. तर ही राख अतिशय प्रभावी आणि पवित्र असते. ज्यांच्या घरामध्ये ही राख असते, जे लोक ही आपल्या राख जी आहे होळीची आपल्या घरामध्ये ठेवतात, त्यांच्या घरावर कोणत्याही वाईट नजरेचा काहीही परिणाम होत नाही. कोणी कितीही तोटके करू द्या, काही बाधा करू द्या, काही करणी बाधा करू द्या, कितीही नजर लावू द्या, त्या नजरेचा, त्या वाईट गोष्टींचा आपल्यावर, आपल्या घरातल्यांवर काहीही परिणाम होत नाही. त्यामुळे अशी थोडीशी राख जी आहे ती तुम्ही तुमच्या देवाराचं सामान ठेवता तिथे तुम्ही ठेवली थोडीशी होळीची राख तरीसुद्धा चालेल. आपल्या घरावरचं सर्व दुःखांपासून संरक्षण होत असतं ही राख आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे. तर ही जी होळीची राख आहे या राखेला भस्मसुद्धा म्हटलं जातं. तर प्रत्येकाने घरामध्ये आणल्यानंतर, ही राख आणल्यानंतर ती जी राख आहे तिचा टिळक जो आहे तो कपाळाला लावायचा आहे. आपण जसं हळदी कुंकू लावत असतो, गंध लावत असतो, तर त्याचप्रमाणे त्या राखेचं ती राख जी आहे ती थोडीशी आपल्याला कपाळाला लावायची आहे. यामुळे रोगांपासून, मोठ्या मोठ्या आजारांपासून आपलं रक्षण होतं, ठीक आहे. यासोबतच थोडीशी राख जी आहे तर ती आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्यापासून जर आपण आंघोळ केली तर आपल्या सगळ्या वाईट गोष्टींपासून रक्षण होतं. कोणाचीही वाईट नजर जी आहे ती आपल्याला ला लागत नाही. तर थोडीशी राख तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि त्याच्यानंतर तुम्ही आंघोळ करा, तर नक्की तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. यासोबतच बघा, एखादी आजारी व्यक्ती आहे तर तिच्या जर तुम्ही बेडखाली ही राख ठेवली तर त्या व्यक्तीला त्या आजारापासून सुटका मिळण्यासाठी खूप मदत होते. यासोबतच या राखेचा पुढचा उपाय म्हणजे ही होळीची थोडीशी राख जी आहे ती लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही घराच्या मुख्य दरवाजाला आतल्या बाजूने, ठीक आहे, घराच्या आतल्या बाजूने तुम्हाला मुख्य दरवाजाच्या वरती तुम्हाला जिथे जागा असेल तिथे मध्यभागी किंवा उजव्या किंवा डाव्या हाताला फक्त मुख्य दरवाजाच्या वरती ते आली पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला ही लाल पोटली बांधायची आहे. होळीची राख लाल पोटलीमध्ये बांधून ही पोटली तुम्हाला मुख्य दरवाजाच्या वरती बांधायची आहे. यामुळे काय होतं, कोणत्याही व्यक्तीसोबत कोणत्याही प्रकारची नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. नेहमी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहील आणि ज्या घरामध्ये नकारात्मकता नसते ना त्या घरामध्ये सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थित घडत असतात. त्या घरातील लोकांची सगळे सगळ्यांची प्रगती होत असते. नकारात्मकता ही त्या घराच्या चौकटीच्या बाहेरच राहते. मी नेहमी सांगते, कुठली व्यक्ती आपल्या घरामध्ये कुठल्या विचारांनी येते हे आपण कधीही सांगू शकत नाही. आणि बाहेरचीच व्यक्ती असं नाही, आपण सुद्धा जेव्हा घरामध्ये प्रवेश करतो आपल्यासोबत सुद्धा नकारात्मकता ही घरामध्ये प्रवेश करत असते. तर त्यामुळे अशी राख बांधल्यामुळे ती नकारात्मकता जी आहे ती घराच्या बाहेरच राहते, ती घरामध्ये प्रवेश करत नाही. तसंच मग ही जी होळीची राख आहे, थोडीशी राख तुम्ही कागदामध्ये तिची अशी पुडी बनवून तुम्ही तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी, म्हणजे बघा तुमचा व्यवसाय आहे, शॉप आहे किंवा घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात, लॉकर वगैरे असतं आपलं, बिझनेस आहे, काही तुमचा छोटा मोठा बिझनेस असेल तर तिथे तुम्ही तुमच्या गल्ल्याच्या ठिकाणी, तुमच्या लॉकरच्या ठिकाणी थोडीशी राख तुम्हाला ठेवायची आहे. यामुळे काय होतं, माता लक्ष्मी जी आहे ती त्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी मदत होते. घरातील लक्ष्मी ही वाढीस लागते. लक्ष्मी बघा अतिशय चंचल आहे, पैसा आज आहे तर उद्या नाही. तर त्यामुळे पैशाला पैसा टिकून राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये धनाची वाढ होण्यासाठी तुम्हाला ही थोडीशी राख तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी ठेवायची आहे. यानंतर बघा, घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर तुम्हाला ही थोडीशी राख टाकायची आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या बाधेपासून आपल्या घराचं संरक्षण होतं. तर अशा प्रकारे बरेचसे या राखीचे उपाय बघा, मी तुम्हाला बोलता बोलता बरेचसे उपाय सांगितले आहे. आपल्या जीवनातल्या खूप साऱ्या समस्या दूर करण्यासाठी, अनेक अडचणींपासून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला ह्या राखीचा खूप फायदा होत असतो. यासोबतच दुसरी गोष्ट म्हणजे थोड्याशा पाण्यामध्ये ही होळीची राख मिसळून, आता आज रविवार आहे, आज होळी आहे, तर उद्या सोमवारी शिवलिंगावर तुम्हाला हे राखेचं जे पाणी आहे ते अर्पण करायचं आहे. हे केल्यामुळे कोणी पण स्त्री पुरुष कोणी सुद्धा करू शकतं. हे केल्यामुळे त्या व्यक्तीच्या परिवारामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. महादेव जे आहे त्या ते त्या कुटुंबाचं सर्व समस्यांपासून संरक्षण करतात. असलेल्या समस्या अडचणी ज्या आहेत त्या ते नाहीशा करतात, त्यावर ते मार्ग सुचवतात. यासोबत बघा, ज्यांच्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे, कर्जमुक्ती क म्हणजे कर्ज फेडण्याचे मार्ग बंद झालेले आहे. आपल्याला कष्ट तर करायचेच असतात, पण कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला असे काही उपाय अमुक एक दिवशी केले ना तर आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ सुद्धा मिळते. तर त्यामुळे तुमच्यावर जर कर्जाचा खूप मोठा डोंगर झालेला आहे किंवा तुम्हाला नोकरीमध्ये काहीतरी समस्या येत आहे, नोकरीमध्ये प्रगती तुमची होत नाही आहे, तर अशा समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला ही होळीची जी राख आहे ती तुम्ही दररोज तुमच्या कपाळी लावून तुम्ही घराच्या बाहेर पडत जा. तुमचं वाईट गोष्टींपासून तुमचं रक्षण होईल आणि तुम्हाला तुम्ही ज्या कामासाठी जाताय तर त्या कामामध्ये तुम्हाला नेहमी तिथे यश मिळत जाईल. ही होळीची राख अतिशय महत्त्वाची असते. तुम्ही थोडीशी होळीची राख ही वर्षभर तुमच्या घरामध्ये ठेवत जा, खरंच याचे खूप चांगले परिणाम होतात. तर अशी ही होळीची राख तुम्ही आज संध्याकाळी होळी झाल्यानंतर आज रात्री उशिरा किंवा उद्या तुम्ही ही होळीची राख आणा, ती घरामध्ये ठेवा, त्याचे सांगितल्याप्रमाणे तुम्ही उपाय करा. शंभर टक्के तुम्ही जेव्हा हे उपाय कराल तेव्हा तुम्हाला त्याचे अनुभव अनुभवायला मिळतील. अतिशय प्रभावी ही होळीची राख असते. होळी आपण ही वर्षातून एकदा करतो. या दिवशी पौर्णिमा आहे आणि हा दिवस अतिशय शुभ आहे. त्यामुळे महिलांनो, दादांनो, सगळ्यांनी लक्षात ठेवा, होळीच्या राखीचे जे उपाय आहे ते न चुकता न विसरता तुम्ही कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.